पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जेला अटक करण्यात आली आहे. डॉक्टर गौरी गर्जे मृत्यू प्रकरणामध्ये अनंत गर्जेला अटक करण्यात आली आहे. काल रात्री 1 वाजता वरळी पोलिसांकडून अनंत गर्जेला अटक करण्यात आलेली आहे. अनंत गर्जे, त्याचा भाऊ आणि त्याच्या बहिणीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अनंत गर्जे हा फरार झालेला होता आणि त्याला रात्री 1 वाजता पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. काल संध्याकाळी गौरी गर्जे यांचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आला. आज गौरी गर्जे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. अनंत गर्जे यानं मानसिक शारीरिक छळ गौरी गर्जे यांचा केल्याचा आरोप गौरी गर्जे यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आला होता. पोलीस स्थानकामध्ये तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली, गुन्हा नोंदवण्यात आलेला होता. निवृत्ती बाबर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, अधिक माहिती जाणून घेणार आहोत. निवृत्ती, अनंत गर्जेला रात्री 1च्या दरम्यान पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. त्याचा भाऊ आणि त्याची बहीण अद्याप फरार आहेत. अपडेट्स काय?
नक्कीच वृषाली, आपण जर पाहायला गेलं तर 2 दिवसापूर्वी अनंत गर्जे यांच्या पत्नीनं अनंत गर्जे यांच्यावरती आरोप करत आत्महत्या केली होती. काल त्यांचा मृतदेह जो आहे तो मृतदेह त्यांच्या घरच्यांनी जो आहे तो घरी घेऊन गेलेले आहेत. परंतु काल मध्यरात्री 1 वाजता अनंत गर्जे यांना वरळी पोलीस स्थानकाकडून अटक करण्यात आलेली आहे. पुढील चौकशी त्यांची केली जाणार आहे आणि आज 11 वाजता जे आहे ते त्यांना कोर्टामध्ये देखील हजर केली जाईल अशी माहिती मिळते. काल आपण जर पाहायला गेलं तर अनेक आरोप जे आहेत ते अनंत गर्जे यांच्यावरती केले होते. स्वतः अंजली दमानिया देखील पोलीस स्थानकामध्ये होत्या. त्याचसोबतच गौरी गर्जे यांच्या कुटुंबियाच्या वतीनं देखील अनंत गर्जे यांच्यावरती आणि त्यांच्या कुटुंबियांच्यावरती आरोप करण्यात येत होते आणि त्यानंतर अनंत गर्जे जे आहे ते 1 वाजता त्यांना वरळी पोलीस स्थानकाकडून अटक केलेली आहे. पुढील चौकशी जी आहे ती त्यांची पुढील चौकशी केली जाईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनंत गर्जे हे पुढील चौकशीला सामोरे जातील अशी देखील माहिती मिळते. परंतु आता कायदेशीर प्रक्रिया कशा पद्धतीने पार पाडली जाईल हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण की आता 11च्या अगोदर अनंत गर्जे यांना जे आहे ते कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे.
ठीक ठीक, नक्कीच धन्यवाद निवृत्ती दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
मंत्री पंकजा मुंडेंचा पीए अनंत गर्जेच्या पत्नीचा संशयास्पद मृत्यू झालाय. अनंत गर्जेच्या पत्नी गौरी गर्जे यांनी आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलंय. पण गौरी गर्जे यांची आत्महत्या आहे की हत्या याचा तपास करावा अशी मागणी कुटुंबियांनी केली.
माझी मुलगी गेली ना, आता पुन्हा काय सांगू मी? माझी जायला की नव्हती ती.
कधी कळाली सर?
मला काय नाही, आता मला काय कळत नाही त्यातलं, त्यांनाच विचारा आता. माझी मुलगी.
अनंत गर्जे हा पंकजा मुंडेंचा पीए. अनंत गर्जे आणि गौरी पालवे यांचं 10 महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं. गौरी पालवे या केएम रुग्णालयात डॉक्टर होत्या, पण पतीचे विवाहबाह्य संबंध असल्याचा त्यांना संशय होता.
गौरी यांच्यासोबत लग्न झालं तेव्हा अनंत गर्जे हा बीडीडी चाळीत राहायचा. लग्नानंतर हे कुटुंब वरळीतल्या एका मोठ्या टॉवरमध्ये शिफ्ट झालं. पण शिफ्टिंग वेळी घरातलं सामान पॅक करताना गौरी यांना एक हॉस्पिटलची फाईल सापडली. या फाईलवर एका दुसऱ्या महिलेचं नाव होतं. एका हॉस्पिटलमध्ये या महिलेचा गर्भपात झाला होता, पण त्या महिलेच्या नावासमोर पती म्हणून अनंत गर्जे यांचं नाव लिहिलं होतं. ही फाईल जेव्हा गौरीला सापडली त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला होता. यानंतर दोघांमध्ये अनेकदा वाद झाल्याची माहिती आहे. नणंद शीतल गर्जे आंधळे ही गौरीला मानसिक त्रास देत होती असा आरोप गौरी यांच्या मैत्रिणींनी केलाय. गौरी शनिवारी दुपारी 1 वाजेपर्यंत ड्युटीवर होत्या. त्यानंतर घरी गेल्यावर संध्याकाळी 6:30च्या दरम्यान त्यांनी आपलं जीवन संपवलं.
डॉक्टर गौरी गर्जेंच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. अहिल्यानगरच्या पाथर्डी गावात अंत्यसंस्कार होतील. गौरी गर्जेंचा मृतदेह काल संध्याकाळी कुटुंबियांनी ताब्यात घेतला. गौरी गर्जे प्रकरणामध्ये वरळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.